नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील मतदान आता उद्या होत आहे. त्यानंतर लोकसभेचे पूर्ण निवडणूक संपुष्टात येईल. निवडणुकीचा निकाल जसा जसा जवळ येत आहे तसं अनेकांची धाकधूक वाढीला लागली आहे. राजकीय अभ्यासक, विविध पक्ष, कार्यकर्ते असे सगळेच निवडणुकीचा अंदाज बांधत आहेत. सगळ्याच अंदाजात महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाला मोठे नुकसान होत असल्याचे सांगितले जात आहे. सट्टा बाजारात देखील निकालाची मोठी उत्सुकता असून त्यातूनही निवडणूक निकालाचा कल दिसू लागला आहे. तो कसा आहे पहा. या बाजारात लोकसभा निवडणुकीच्या निकालावर जोरदार बेटिंग सुरू आहे. निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यापासून आतापर्यंत तब्बल 8 ते 9 लाख कोटी रुपयापर्यंत हे बेटिंग पोहोचलं आहे. देशात पुन्हा एनडीएची सत्ता येणार असल्याचा कल सट्टा बाजारात असला तरी महाराष्ट्रात एनडीएला मोठा फटका बसणार असल्याचं या बाजारातून दिसून आलं आहे. मागील निवडणुकीत महाराष्ट्रात एनडीएला म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांना 48 पैकी 41 जागा मिळाल्या होत्या. पण यावेळी म्हणजे त्यावेळी shivasena फुटलेली नव्हती. निवडणुकीच्या आधी राज्यात मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या. shivasena, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये मोठी फूट पडली. एकनाथ शिंदे, ajit pawa भारतीय जनता पक्षासोबत गेले. त्यामुळे एनडीएने राज्यात यावेळी 45 पारचा नारा दिला. मात्र हा आकडा तर दूरच, एनडीएला 30 जागाचा आकडाही ओलांडता येणार नाही असं दिसतंय. सट्टा बाजारातूनच तसे संकेत मिळत आहेत. राज्यात एनडीएला केवळ 28 जागावर समाधान मानू लागू शकतं असा कल आहे. बारामतीसह महाराष्ट्रातील इतर काही मतदारसंघातील निकालावरही सट्टा बाजारात जोरदार बेटिंग सुरू आहे. मुंबईतील सट्टा बाजारातील हे चित्र असून इंडिया टुडेने याबाबत एक वृत्त प्रसिद्ध केलं आहे. राज्यात सर्वाधिक चर्चेच्या ठरलेल्या बारामती मतदारसंघाबाबत सट्टा बाजारात सुप्रिया सुळे यांच्या बाजूने हा सगळा कल आला आहे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात लढत होत आहे. सट्टा बाजाराने सुप्रिया सुळे यांच्या बाजूने आपला कल दिला आहे. तर चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर विजयी होतील. नाशिकमधून शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांचा विजय होऊ शकतो, तर अमरावतीमधून नवनीत राणा यांचा पराभव होऊ शकतो असं भाकीत आहे. सट्टा बाजाराचा हा एकूण कल पाहता नागपूरमधून नितीन गडकरी विजयी होऊ शकतात, तर यवतमाळमधून उद्धव ठाकरे सेनेचे संजय जाधव, अमरावतीमधून ठाकरे सेनेचे बळवंत वानखडे यांचा विजय होऊ शकतो. मुंबई उत्तर मतदारसंघातून भाजपचे पियुष गोयल, तर कोल्हापूरमधून महाविकास आघाडीचे छत्रपती शाहू महाराज विजयी होऊ शकतात असा अंदाज किंवा असा कल या सट्टा बाजारातून पुढे आलेला आहे. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर क्लिक करा. जाता जाता एक लाईक देखील अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.